वरती अ, तीन कोटीचं लोन आहे जे तुमच्या बिल्डरने ऑलरेडी घेतलेलं आहे, जेव्हा की आमची सेल डीड ऑलरेडी झालेली होती. तर आम्ही अ, थोडंसं इन डिटेलमध्ये माहिती केली तर अ, माहिती अशी मिळाली की श्रीराम बँकेने जे आहे ती प्रॉपर्टीवरती हायपोथिशन चढवलेलं नव्हतं, म्हणजे बोजा चढवलेला नव्हता. त्याच्यामुळे कुठल्याही बँकेला सर्च रिपोर्टमध्येही अ, म्हणजे इन्क्वायरी आलेली नव्हती आणि आमच्या प्रॉपर्टीवरती अ, त्याचे सेल डीड लागले आणि बिल्डरने ह्या चिटिंग केली आमच्यासोबत बेसिकली. तर अ, आता श्रीराम बँक येऊन म्हणते की पंधरा दिवसात येणाऱ्या तुम्ही अ, जे आहे फ्लॅट खाली करा, आम्ही याच्यावरती पजेशन घेत आहे. आणि त्यांच्याकडे हायकोर्टाचं नोटीस आहे, त्यांनी नोटीस आपलं हां सॉरी कन्झ्युमर कोर्टाचं त्यांनी अ, हे आणलं आहे, कन्झ्युमर कोर्टातून
D M R D M R D M R कोर्टात.
D M R D M R कोर्टातून त्यांनी अ, आणलेलं आहे नोटीस. आणि ते म्हणतात की या पंधरा दिवसात तुम्ही प्रॉपर्टी खाली करा. आता ऑलरेडी दिवस निघून गेले आणि येणाऱ्या नऊ तारखेला आम्हाला ती खाली करावं लागेल अशी वेळ आलेली आहे. तर अ, आमचं हेच म्हणणं आहे की ही सगळी परिस्थितीत आमची काय चुकी आहे? आम्ही तर आम्ही अ, आमच्या प्रॉपर्टीवरती लोन काढलंय, आम्ही आमच्या मेहनतीने कमवून पैसे भरतोय त्याच्यामध्ये, आणि जी पण ही कारवाई केली म्हणजे ही चिटिंग केली ही बिल्डरने केली आहे, तर बँकेने बिल्डर सोबत बोलावं आणि आम्हाला याच्यातून मुकाट करावं, हेच आमची विनंती आहे सर्वांना.